देव विश्वनाथ, भक्तन के सदा साथ, भक्तन के सदा साथ। पकड़ो प्रभु मेरो हाथ, पकड़ो प्रभु मेरो हाथ। दास मैं तुम्हारो, दास मैं तुम्हारो। आदिदेव विश्वनाथ, आदिदेव विश्वनाथ। ऋषि मुनि धरत ध्यान, ऋषि मुनि धरत ध्यान। वेद वचन करत गान, वेद वचन करत गान। तू ही सब गुण निधान, तू ही सब गुण निधान। जग सजनहारो, जग सजनहारो। आदिदेव विश्वनाथ, आदिदेव विश्वनाथ। पापहरण तेरो नाम, पापहरण तेरो नाम। सुख स्वरूप परमधाम, सुख स्वरूप परमधाम। अचरज अब तेरो काम, अचरज अब तेरो काम। दया कर निहारो, दया कर निहारो। आदिदेव विश्वनाथ, आदिदेव विश्वनाथ। सकल जगत के आधार, सकल जगत के आधार। निर्गुण नित निराकार, निर्गुण नित निराकार। ब्रह्मानंद सुन पुकार, ब्रह्मानंद सुन पुकार। भवसागर पारो, भवसागर पारो। आदिदेव विश्वनाथ, आदिदेव विश्वनाथ। पकड़ो प्रभु मेरो हाथ, पकड़ो प्रभु मेरो हाथ। आदिदेव विश्वनाथ, आदिदेव विश्वनाथ।
बोलिए श्री सांब सदाशिव भगवान की जय, दक्षिणामूर्ति भगवान की जय, श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवांचं एक नाव आहे यतात्मन. ओम यतात्मने नमः. ओम यतात्मने नमः. यतात्मन म्हणजे ज्यांनी आपल्या मनावर भरपूर काम केलेलं आहे, ज्यांनी आपलं मन आपल्या वशात, आपल्या ताब्यात ठेवलेलं आहे. जसं अनेक ठिकाणी भगवद्गीतेमध्ये भगवान म्हणतात, जसं की 15व्या अध्यायात सुद्धा म्हणतात ते, यतन्तो योगिनश्चैनं पश्यन्त्यात्मन्यवस्थितं यतन्तोऽप्यकृतात्मानो नैनं पश्यन्त चेतसः. ज्या साधकांनी इतर सगळ्या साधनांच्या बरोबर आपल्या मनाला आपल्या नियंत्रणाखाली ठेवलेलं आहे, तर त्यांनाच खरं शास्त्रामध्ये आत्मज्ञानाचा परिणाम म्हणून जो आनंद आश्वासित केलेला आहे तो मिळतो. आणि ते जर का नसेल तर बाकीचं इतर साधन असूनसुद्धा त्यांना तो रस जो आहे तो येत नाही, ती शांती किंवा ते समाधान मिळत नाही आणि मग त्यांचं अध्यात्म मार्गामध्ये टिकणं कठीण होतं. तिसऱ्या अध्यायात सुद्धा भगवान म्हणतात, यस्त्विंद्रियाणि मनसा नियम्य आरभते अर्जुन, यस्त्विंद्रियाणि मनसा नियम्य आरभते कर्मेंद्रियैः कर्मयोगम. रागद्वेषवियुक्तैस्तु विषयान इंद्रियैश्चरन् आत्मवश्यैर् विधेयात्मा प्रसादमधिगच्छति. रागद्वेषापासून वियुक्त करून ही इंद्रिय आपल्या कर्तव्य कर्मासाठी विषयांमध्ये प्रेरित करून मन ताब्यामध्ये ठेवून जो कोणी वागतो त्याला शांती मिळते.
वैराग्य आणि मनाला निर्विषय निर्विचार करण्याचा अभ्यास, ध्यानाचा सराव या गोष्टींनी मन आपलं आज्ञाकारी बनतं, सहकारी बनतं आपल्याला. आणि मग आपल्याला हा जो अनुभव आहे हा येऊ शकतो. परमपूज्य गुरुदेवांनी सुरुवातीच्या साधनेच्या काळात ऋषिकेश, दिल्ली अशा त्यांच्या फेऱ्या चालू असतानाच संन्यासाच्याही अगोदर आणि नंतरसुद्धा तपश्चर्या, जप, ध्यान, उपवास इत्यादी, तीर्थयात्रा इत्यादी अनेक साधनांच्याद्वारे आणि विशेष करून आत्मचिंतनाने मनावर नियंत्रण करून घेतलेलं आहे. त्या काळातलं त्यांचं चिंतन, साधनेच्या अवस्थेतलं त्यांचं चिंतन जे उपलब्ध आहे तर त्यामध्ये अतिशय कळकळीने त्यांनी प्रार्थना केलेली दिसते संतांकडे, गुरूंकडे, देवांकडे की शुद्ध होऊन जाऊ दे माझं मन, पूर्णपणे त्यामधून प्रिय अप्रिय, कुणाच्याहीबद्दलचे रागद्वेष हे सगळे निघून जाऊ देत, पूर्णपणे क्षमा, सहनशीलता, सेवाभाव, कारुण्य, दया, प्रेम, भक्ती, सेवा, त्याग या गुणाने ते भरून जाऊ दे. किंचितही त्याच्यात कापट्य, कौटिल्य, स्वार्थ, खोटेपणा, आसक्ती, आलस्य हे काही उरू दे नको. ज्यावेळेला आपण स्वतः असा निश्चय करतो आणि त्याचप्रमाणे भगवंताच्या कृपेचे आवाहन करतो तर त्यावेळेला मूळचंच शुद्ध सात्विक असलेलं हे मन आपल्या ताब्यात येतं. आणखीन मग तेच आपल्याला आत्मतत्वाच्या प्राप्तीच्या आनंदासाठी, अनुभवासाठी मदतशीर ठरतं. असे आपले परमपूज्य गुरुदेव यतात्मा होते. त्यांना आपला नमस्कार. ओम यतात्मने नमः. ओम यतात्मने नमः. हरि ओम.